अनोळखी नंबरवरून फोनद्वारे सीआयडीकडून बोलत असल्याचे भासवून सांगलीतील एका डॉक्टरांची एकोणीस लाखाला ऑनलाईन लूट करण्याचा प्रकार घडल्याची माहिती रविवारी मिळाली. याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची अधिकची माहिती अशी, डॉक्टर निकेत शहा यांना दिनांक तीन ते नऊ फेब्रुवारी दरम्यान दोन वेगवेगळ्या नंबरच्या भ्रमणध्वनीवरून अज्ञाताने संपर्क साधला. तुम्ही चीनला पाठवलेल्या कुरिअरमध्ये दहा बनावट पारपत्र, व्हिसा, लॅपटॉप व चीनचे चलन आहे. हे सर्व बेकायदेशीर असून तुमच्या भ्रमणध्वनीवर स्काईप ॲप घेण्यास भाग पाडले. या ॲपद्वारे बँक खात्याची माहिती मिळवली. यानंतर अज्ञाताने अंधेरी पोलीस ठाणे व मुंबई सीआयडीकडून चौकशी केली जाईल असे सांगत सीआयडीच्या नावाने बँक खात्यावरील काही रक्कम पंजाब नॅशनल व इंडसइंड बँकेच्या खात्यावर वर्ग करून घेतले, तर काही रक्कम आरटीजीएस करण्यास भाग पाडले. अर्ध्या तासात पडताळणी करून पैसे परत करण्यात येतील असे सांगून एकोणीस लाख सात हजार रुपयांचा गंडा घातलाय.